मिरज महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे व त्यांच्या कर्मचारी वर्गाने मिरज उरूस काळापासून संपेपर्यंत चांगल्या पद्धतीने कचरा उठाव ढास फवारणी इतर काम वाखण्यासोगे केल्यामुळे रोजच्या रोज कचरा उठाव पहाटेपासून सकाळी आठपर्यंत पर्यंत कसलीही तमा न बाळगता कामगारांनी केले मिरज शहर कचरा मुक्त दुर्गंधीमुक्त करून मिरज उरुस काळामध्ये चांगली कामगिरी बजावल्याबद्दल महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने साखर वरून पुष्पगुच्छ गुलापुष्प गुच्छ गुला। पुष्प देताना स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्यासह संपूर्ण टीमचा सत्कार करून कौतुक करण्यात आले यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नाशिर शेख महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे फारुख चवले महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जैन सय्यद व फयाद शेख सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे मिरज महापालिकेचे स्वच्छता कामगार उपस्थित होते स्वच्छता निरीक्षक आणि त्यांची संपूर्ण टीम जे काम केलेलं आहे विरजेच्या उरुस कालावधीपासून उरुस संपेपर्यंत खरोखरच यांचं कार्य वाखणण्याचं कौतुकास्पद काम केलेलं आहे कारण पर जिल्ह्यातून परराज्यातून लाखो भावभीता आले किमान दहा ते पंधरा लाख लोक आले कारण सचिन वाघोडेजींचा जे वाड आहे त्या वाडामध्ये उर्साचा कार्यक्रम होतो आणि संपूर्ण जे स्वच्छतेची जबाबदारी होती महत्वाची परराज्यातून येणार आणि सगळ्यांचं लक्ष होतं की स्वच्छता कसं होणार एवढं मोठं काम कसं केलं तरी आम्ही कमी कामगारांच्या जीवावर आणि आपल्या कौशल्याच्या कर्तृत्वावर जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवून निरस्कारांना निरोगी काम केलेलं आहे तर आज मी सांगतो हो, बाबापण हे स्वच्छता दूत आहे म्हणून आम्ही निरोगी आहे तुम्ही आपल्या हाताने कचरा घाण उचलताय म्हणून आम्ही निरोगी आहेत आमचे मुलं बाळ निरोगी आहेत आम्ही सदृढ आहोत कारण तुम्ही जेवढा स्वच्छ परिसर ठेवताय तेवढ्यामुळे आम्हाला परिसर स्वच्छ ढास दुर्गंधीमुक्त तुम्ही अनेक नरक यातना सर करून तुमची आणि तुमची टीम जनतेसाठी काम करते आम्ही जनता मिरजकर जनता आपलं ऋणी आहे आपले केलेल्या कामाला मी कदापि विसरणार नाही म्हणून आज महाराष्ट्र रिपब्लिकन च्या सांगली जिल्हा अध्यक्ष जयलाब शेख आणि योग जिल्हाध्यक्ष आमचे जमीर शेख असतील का कार्याध्यक्ष आमचे अजय बाबर असतील जैन सईद असतील आणि कामगार संघटनेचे आमचे उमर चौगले असतील आणि जयंती महोत्सव समितीचे आमचे नासिर शेख असतील आणि मेडिकल आमचे मेडिकल असोसिएशनचे मराठी रिपब्लिक पार्टीचे फयाज शेख असतील या संपूर्ण टीमने ने आम्ही दोन दिवस झाले साहेब विचार करतोय की एवढ्या तुटपुंज कर्मचाऱ्याच्या जेवावरील एवढी मोठी कामगिरी आपण यशस्वीरित्या पार पडली खरोखरच आम्ही हे शब्दामध्ये आपले कौतुक आम्ही भरूच शकत नाही ते उच्चार होऊ शकत नाही ते मापदंडामध्ये बसू शकत नाही म्हणून आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा तो संपूर्ण गरज करायच्या वतीनं आपले पुष्पगुच्छ घेऊन आपलं